बघा कशी प्रोसेस चालू आहे. एकदम स्वच्छ वगैरे यांचं हे असतं. कोणतीही गोष्ट करताना खूप छान बनवत असतात बघा ते. हे दूध आटवत आहेत ना, तर मित्रांनो दूध आटवत आहेत ते आणि प्रोसेस त्यांची कंटिन्यू चालू आहे. हे पूर्ण दिसते बघा पेढा वगैरे. काका नमस्कार, तुम्ही ओनर आहेत ना? नाव काय आहे सर तुमचं?
श्रीनिवास कुलकर्णी.
एकोणीसशे तीन पासून आहे जवळजवळ, म्हणजे
एकोणावीसशे तीन आमच्या आजोबांनी या धंद्याला जन्म दिला.
हां हां हां
त्याच्यानंतर आमचे वडील, आम्ही, आता आमची मुलं, चौथी पिढी कार्यरत आहे.
एकोणीसशे तीन म्हणजे भारत पारतंत्र तेव्हापासून आहे असं आहे का?
हो
कसं काका हे दूध वगैरे जे असतं आपलं पेढ्यांचं, हे सर्व घरगुतीच असतं का आपलं?
हो, आमच्या पंचवीस म्हशी घरच्या आहेत.
हां.
दूध घरचं आहे आणि बाहेरून अतिशय चांगल्या दर्जाचा खवा आम्ही मागवतो, बिगर भेसळ.
हम्म.
आणि त्या दुधाचे आणि खव्याचे पेढे बनवल्यामुळे, खवा चांगला असल्यामुळे आणि दूध चांगलं असल्यामुळे पेढा रुचकर होतो, स्वादिष्ट होतो आणि हीच आमची खासियत आहे.
हम्म. कायमस्वरूपी ही जी क्वालिटी पेढ्याची ही टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या असतात, बरोबर?
एकोणावीसशे तीन सालामध्ये जो पेढा खाल्ला तीच क्वालिटी आज पण आहे.
दोन हजार चोवीस पंचवीसला <laughs>
हो, ही यशवंतराव महाराजांची कृपा आहे.
समोर जे मंदिर दिसतंय ते,
हा, त्यांची कृपादृष्टी असल्याने आम्ही याच्यात यशस्वी आहोत.
बरोबर. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. आज आपण आलो आहे सटाण्यामध्ये. मित्रांनो सटाण्यामध्ये आलो ना, नाशिक नाशिकमध्ये सटाणा बागलाण हा तालुका आहे आणि सटाणा एक सिटी आहे. तर इथला हा पेढा वगैरे खूप फेमस आहे असं म्हटलं जातं. आता मलाही माहिती आहे, आतेभाऊ आता जस्ट बोलला की इथला पेढा वगैरे फेमस आहे. तो एकोणीसशे तीन वरती दिसतंय का तुम्हाला? एकोणीसशे तीन म्हणजे जेव्हा भारत स्वतः पारतंत्र होतं तेव्हापासून हा पेढा फे फेमस आहे असं म्हटलं जातं. तर या जागेवर आपण भेट देणार आहोत. पेढा कसं थोडी क्वालिटी वगैरे बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, कोणी नवीन असं माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर चला मित्रांनो यांचा पेढा बघू आपण. आता हा आता आपण आलो ना आता आपण आलो ना सटाण्यापासून आतमध्ये, तर तुम्हाला हे दिसतंय का, यशवंत टी हाऊस असं नाव आहे. आणि बघा तिथं लिहिलेलं आहे कंदी पेढा, जलेबी, गोडशेव, खवा, फरसाण, मोतीचूर लाडू, श्रीखंड, गुलाबजाम मिक्स वगैरे. आता यांची बाहेर बघा कशी प्रोसेस चालू आहे. एकदम स्वच्छ वगैरे यांचं हे असतं. कोणतीही गोष्ट करताना खूप छान बनवत असतात बघा ते. हे दूध आटवत आहेत ना, तर मित्रांनो दूध आटवत आहेत ते आणि प्रोसेस त्यांची कंटिन्यू चालू आहे.
हे पूर्ण दिसते बघा पेढा वगैरे. काका नमस्कार, अ, तुम्ही ओनर आहेत ना? अ, नाव काय आहे सर तुमचं?
श्रीनिवास कुलकर्णी.
अ, एकोणीसशे तीन पासून आहे जवळजवळ, म्हणजे
एकोणावीसशे तीन आमच्या आजोबांनी या धंद्याला जन्म दिला.
हां हां हां
त्याच्यानंतर आमचे वडील, आम्ही, आता आमची मुलं, चौथी पिढी कार्यरत आहे.
एकोणीसशे तीन म्हणजे भारत पारतंत्र तेव्हापासून आहे, असं आहे का?
हो,
कसं वाटतं सर या क्षेत्रात काम करून कसं वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद मिळतो साहेब. ग्राहकाची सेवा ही भगवंताची सेवा आहे.
आता हे माझ्या आत्तीभाऊ आहेत, यांनी जसं सांगितलं की इथला हा पेढा फेमस आहे, मी इथे तुम्हाला भेट दिली आणि काकांनी लगेच मला होकार दिला, त्यांनी पण काही प्रश्न नाही.
आणि मी दरवेळेस आलो की घेतोच. हे बघा, <laughs> नक्कीच घेऊन जातो, मला खूप आवडतं.
ठीक आहे काका, धन्यवाद, तुम्ही दोन मिनटं मला वेळ दिला. तर अजून बघा तुमच्याकडं ग्राहक वगैरे पॅकेट वगैरे दिसतंय तुम्हाला समोर, तुम्हाला दिसत असेल. अ, दिवाळी जशी गेलेली आहे आणि ही त्यांची प्रोसेस चालू आहे, बघू शकता तुम्ही. चालू हे प्रोसेस चालू आहे, इकडं बनलेला असतो आणि पूर्ण चांगल्या स्थितीत त्यांचा पेढा वगैरे असतो. बघा तुम्ही, एकदम पॅक असतो, कुठेही काही घाण वगैरे नाही आहे. बघा. अ, काका, हे दूध वगैरे जे असतं आपलं पेढ्यांचं, हे सर्व घरगुतीच असतं का आपलं?
हो, आमच्या पंचवीस म्हशी घरच्या आहेत.
हां.
दूध घरचं आहे आणि बाहेरून अतिशय चांगल्या दर्जाचा खवा आम्ही मागवतो, बिगर भेसळ.
हम्म.
आणि त्या दुधाचे आणि खव्याचे पेढे बनवल्यामुळे खवा चांगला असल्यामुळे आणि दूध चांगलं असल्यामुळे पेढा रुचकर होतो, स्वादिष्ट होतो आणि हीच आमची खासियत आहे.
हम्म. कायमस्वरूपी ही जी क्वालिटी पेढ्याची ही टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या असतात, बरोबर?
एकोणावीसशे तीन सालामध्ये जो पेढा खाल्ला तीच क्वालिटी आज पण आहे.
दोन हजार चोवीस पंचवीसला <laughs>
हो, ही यशवंतराव महाराजांची कृपा आहे.
समोर जे मंदिर दिसतंय ते,
हा, त्यांची कृपादृष्टी असल्याने आम्ही याच्यात यशस्वी आहोत.
बरोबर. चालेल काका, धन्यवाद.
हो, घ्या.
तर बघू शकता तुम्ही हा तो पेढा यशवंत टी हाऊस. हे लोकेशन सांग रे इकडे, याचं लोकेशन काय? हे मंदिर आहे का?
यशवंतराव महाराज मंदिर सटाणा, त्याच्या अपोजिट साईडला
हां, इकडून आतमध्ये आले ना तुम्ही तर देव मामलेदार ना, यशवंत महाराज, यशवंत महाराज मंदिर आहे, त्याच्या अपोजिट साईडला जे आहे.
यशवंतराव महाराज.
असं म्हणतात आता ग्राहकांची जबरदस्त यांच्याकडं गर्दी वगैरे असते, प्रोसेस चालू आहे.
अ, काका, हे दूध वगैरे जे असतं आपलं पेढ्यांचं, हे सर्व घरगुतीच असतं का आपलं?
हो, आमच्या पंचवीस म्हशी घरच्या आहेत.
हां.
दूध घरचं आहे आणि बाहेरून अतिशय चांगल्या दर्जाचा खवा आम्ही मागवतो, बिगर भेसळ.
हम्म.
आणि त्या दुधाचे आणि खव्याचे पेढे बनवल्यामुळे खवा चांगला असल्यामुळे आणि दूध चांगलं असल्यामुळे पेढा रुचकर होतो, स्वादिष्ट होतो आणि हीच आमची खासियत आहे.
हम्म. कायमस्वरूपी ही जी क्वालिटी पेढ्याची ही टिकवून ठेवण्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या असतात, बरोबर?
एकोणावीसशे तीन सालामध्ये जो पेढा खाल्ला तीच क्वालिटी आज पण आहे.
दोन हजार चोवीस पंचवीसला <laughs>
हो, ही यशवंतराव महाराजांची कृपा आहे.
समोर जे मंदिर दिसतंय ते.
हा, त्यांची कृपादृष्टी असल्याने आम्ही याच्यात यशस्वी आहोत.
बरोबर. चालेल काका, धन्यवाद.
हो, घ्या.